मुंबईकरांना विकेंडला काय हवं असतं? थोडा पाऊस, थोडं जंगल आणि जोरदार धबधबा. फ्रेंड्ससोबत थोडा वेगळा ट्रिप प्लॅन हवा होता आणि सापडलं एक भन्नाट ठिकाण, धबधबा, जंगल आणि थरार. मग चला, निसर्गाच्या कुशीत एक दिवस घालवूया.
हॅलो यूट्यूबर्स, कसे आहात? मस्त ना? मजेत ना? आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे नायगावच्या चिंचोटी वॉटरफॉलला. आता मी पोचलो आहे चिंचोटी नाकाला. इथे बघू शकता, इथे रिक्षा आहे. तिथे जेव्हा तुम्ही नायगाववरून रिक्षा पकडता ना, तेव्हा तुम्हाला इथे ड्रॉप करतील चिंचोटी नाकाला. आणि इथून पुढे आता आपण जाणार आहे चिंचोटी वॉटरफॉलसाठी, चालत जाणार आहोत.
नायगाव पूर्वेकडील चिंचोटी गावात चिंचोटी धबधबा आहे.
मित्रांनो, हा जो रस्ता जातो ना, हा नदीकडे जातो आहे आणि ही जी वाट दिसते ना, ही पायवाट दिसते, ही जाते धबधब्याकडे.
मुंबईपासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर. ट्रेनने येणार असाल तर नायगाव स्टेशनला उतरा. तिथून पूर्वेला शेअरिंग रिक्षा लागलेल्या असतात चिंचोटी नाकाला जाण्यासाठी. पर पर्सन 30 रुपये घेतात.
मित्रांनो, आम्ही आता डिसाईड केला जंगलामधून जाण्याचा रस्ता. गावातल्या काही लोकांनी सांगितलं की जो रस्ता जो आहे ना, तो नदीकडे जातो, म्हणून आम्ही हा जो जंगलातून जाणारा रस्ता आहे हा डिसाईड केला जायचा. जंगलामध्ये काय होतं ना, जाताना बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या वाटा दिसतात, त्यामुळे खूप कन्फ्युजन होतं की म्हणजे लेफ्ट, राईट.
गावातून धबधब्यापर्यंत साधारण एक तासाचा जंगल ट्रेक आहे. ट्रेक तसा फारसा कठीण नाही आहे, तुम्ही आरामात करू शकता.
जसं जसं मी पुढे चाललो आहे ना, तसं तसं पाण्याचा प्रवाहाचा आवाज आहे ना जोरदार यायला लागला आहे. म्हणजे असं वाटायला लागलं की आत्ता बहुतेक पोचतच आलो आहे.
हे जंगल अतिशय हिरवळीने न्यायलेलं आहे. पक्ष्यांचा आवाज, वाहणाऱ्या पाण्याची शांत झुळूक आणि मधूनच दिसणारा सूर्यप्रकाश, हे सगळंच अनुभवायला मस्त वाटतं. इथे येताना चांगल्या ग्रीपचे शूज नक्कीच घाला, कारण खूपच स्लिपरी आहे. मी पण 2-3 वेळा पडता पडता वाचलो आहे.
अचानक पावसाने दस्तक दिली. आता पाऊस पडतोय, त्यामुळे आता जरा बरं वाटतं, थोडं गार वाटतंय. आता मगाशी गरमी होत होती, आता छान वाटतंय जरा पाऊस पडतोय त्यामुळे. फायनली मित्रांनो, मी माझ्या फायनल डेस्टिनेशनला पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे चिंचोटी वॉटरफॉल.
पावसाळ्यात या धबधब्याचं सौंदर्य अक्षरशः डोळे दिपवणारं असतं.
आपला मित्र सनीबाई ना इथे खाली घसरून पडला आणि त्याचा मोबाईल आहे ना हरवला. आणि आम्ही खूप प्रयत्न केला मोबाईल शोधायचा, पण इतक्या गर्द झाडीमध्ये ना आणि खूप दगडी वगैरे पण तिथे आम्हाला काही सापडलं नाही आहे. आम्ही सगळे आमच्या सगळ्यांचा मूड ऑफ झाला आहे.
प्रचंड पाण्याचा वेग, बाजूला दगडांच्या पायऱ्या आणि त्या पाण्याचा आवाज, एक विलक्षण अनुभव. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल, ट्रेकिंगला नुकतीच सुरुवात करायची इच्छा असेल किंवा फक्त विकेंडला मस्त फ्रेश व्हायचं असेल, तर चिंचोटी धबधबा एकदम बेस्ट पर्याय आहे. आता हा खळखळणारा सुंदर धबधबा जोरदार पावसात मात्र रौद्र रूप धारण करतो. हल्ली जवळजवळ प्रत्येक वर्षी पावसाळ्यात चिंचोटी धबधब्यावर बुडून होणाऱ्या मृत्यूंची नोंद होते आहे. 20 ते 25 वयाच्या गटातील मुलं ग्रुपने येऊन पाण्याचा अंदाज न आल्यामुळे इथे डुबण्याचे प्रकार घडलेले आहेत. तेव्हा इकडे येणाऱ्या प्रत्येक मित्राला माझी नम्र विनंती आहे, धबधब्याचा आनंद घ्या, पण स्वतःचा जीव सांभाळून.
मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता की इथे फारशी गर्दी नाही आहे आणि नेचर पण खूप मस्त आहे, खूप चांगला धबधबा आहे आणि जास्त रिस्की पण नाही आहे. तर तुम्ही तुमच्या मित्रांसह स्लिपरी खूप आहे, तेव्हा येताना इथे खूप काळजी घ्या, कारण आता सनीबाईचा मोबाईल पण लॉस झाला आहे. मित्रांनो, फारच मजा आली इकडे. हा वॉटरफॉल जास्त लोकांना माहिती नाही आहे, त्यामुळे इथे फारशी गर्दी नाही आहे, त्यामुळे चांगल्यापैकी एन्जॉय करता आला.
तुमच्यासाठी अशा ट्रेकिंग आणि विलेज टुरिझम ठिकाणं घेऊन येत राहणार आहे, म्हणून नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.